नमस्कार, झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये प्रथम आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील लोहगड या गावातील दिघे घराण्याकडे शारदीय नवरात्रीच्या वेळेस सलग नऊ दिवस एकविरा देवी कार्ला येथे सप्तशती पाठ वाचण्याची परंपरा आहे. तर ही परंपरा दत्तात्रय दिघे यांच्यापासून सुरू झाली होती आणि सध्या प्रभाकर दत्तात्रय दिघे हे वयाच्या पंच्याण्णव वर्षी सुद्धा ही परंपरा पुढे अविरतपणे कार्यरत आहेत. चला तर आपण पाहूयात ते आपल्याशी काय बोलत आहेत. अ, तर नमस्कार बाबा, काय सांगाल तुम्ही?
माझे वडील इथे येत होते आणि वडिलांना डोळ्यांनी काही दिसत नव्हतं, त्यांना माणूस घेऊन यायचा आणि नंतर इथे काम करायचं. आणि वडिलांनंतर आता मी यायला लागलो. माझं वय आता आहे ब्याण्णव वर्षाचं. मी इथे पाच सात वर्ष तरी येतोच इथे. त्याच्या आधी माझे वडील येत होते. हा, एकविरेकडे माझे वडील येत होते, ती परंपरा तशीच चालू ठेवायची आहे, एवढ्याकरता मी इकडं यायला लागलो. ते मुंबईचे जे कोळी लोक आहेत ते इथे इथे असतात आणि त्यांचं माझ्या वडिलांवर प्रेम होतं, त्यामुळं ते तसंच पुढे हे चालू राहिलं. त्याच्यापूर्वी शिक्षक म्हणून नोकरी करत होतो, पण आपण आपली नोकरी आपल्या मुलाला देऊ शकणार नाही म्हणून साठी मी पुन्हा मग लोहगड या गावी आलो आणि शेती करायला सुरुवात केली. लोहगडला माझी शेती आहे एकवीस एकर. ती शेती करायला लागल्यानंतर आता ती शेती आपोआप माझ्या मुलाच्या ताब्यात दिली. ज्यांना हे शिकवलं ती सगळी मुलं इथे येतात नवरात्रामध्ये, त्यामुळे आपोआपच दररोज नवचंडी होते, म्हणजे दहा दिवसामध्ये शतचंडी होते. ज्या मुलांना मी शिकवलं ती मुलं इथे येतात, त्यामुळे माझ्या भोवती भरपूर ब्राह्मण असतात. हा होम करण्याचा मान आमच्या वडिलांकडे होता. वडील इथं यायचे, हाताला धरून लोक आणायचे आणि वडील या शास्त्रामध्ये तज्ञ होते भरपूर, आणि तो मान तसाच चालू पुढे ठेवायचा म्हणून साठी मी हे प्रयत्न करतोय.
तर आज पुजारी प्रभाकर दत्तात्रय दिघे यांचे नातू अ, सूरज दिघे पण आपल्यासोबत आहेत. चला तर त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया की नेमकं ही त्यांच्या दिघे घराण्यामध्ये जी परंपरा चालू आहे अ, ती केवळ फक्त त्यांच्या आजोबांपुरती होती का तर इथून पुढेही चालू राहील, आपण विचारूया. अ, नमस्कार सूरज सर, काय सांगाल आपण याबद्दल?
नमस्कार, मी सूरज दिघे. एकविरा देवी कार्ला येथे दिघे घराण्यात जसं माझ्या आजोबांनी सांगितलं की सप्तशती वाचायला आम्ही नऊ दिवस इथे नवरात्रात येत असतो. ही परंपरा माझ्या पणजोबांपासून म्हणजे दत्तात्रय दिघे यांच्यापासून सुरू झाली आणि माझ्या आजोबांनी, आज ते पंच्याण्णव वर्षाचे आहेत आणि माझ्या आजोबांनी ती अविरतपणे चालू ठेवलेली आहे आणि आम्ही सुद्धा देवीच्या कृपेने ही परंपरा अविरतपणे चालू ठेवता यावी यासाठी प्रयत्नशील आहोत. सर्व भक्तांचे आणि देवीचे खूप खूप आम्ही आभारी आहोत. ही परंपरा सुरू होताना माझ्या पणजोबांनी जेव्हा त्यांना दिसत नव्हतं तेव्हापासून ते इथे यायचे. तेव्हाची परिस्थिती फार वेगळी होती. इथे आता जो रस्ता दिसतो आहे ते दगडी बांधकाम वगैरे हे सुधारणा होत गेलेले आहे, पण त्या काळात भरपूर इथे पाऊस असायचा. वातावरणाचा तुम्ही अनुभवाल तर लोणावळ्याच्या जवळ असल्यामुळं खूप प्रचंड प्रमाणात इथे पाऊस पडत असतो, त्यामुळे येणं जाणं हे फार मुश्किल असायचं. माझ्या पणजोबांना जेव्हा ते इथं यायचे तेव्हा लोक पालखीतून घेऊन यायचे किंवा ते स्वतः चालत यायचे, कारण की त्यांना दिसत नव्हतं. नंतर त्यांच्यानंतर माझ्या आजोबांनी ही परंपरा जी आहे ती अविरतपणे चालू ठेवलेली आहे, कारण की माझे आजोबा काही काळापुरते का होईना नोकरी करत होते, ते तळेगावला नोकरी करत होते. तिथून पुढे ते लोहगड ह्या गावी स्थलांतरित झालेले आहेत. तिथे ते शेती हा व्यवसाय प्रामुख्याने करतात. आमचा व्यवसाय सुद्धा हा शेतीच आहे प्रामुख्याने. त्यानंतर ही परंपरा चालू ठेवत असताना आम्हाला खूप चांगले चांगले अनुभव येत असतात. ही सर्व भक्तांची आणि एकविरा देवीची कृपा आहे असं आम्ही दिघे फॅमिली म्हणजे दिघे कुटुंब आम्ही मानत आहोत.
अ, तर सूरज सर मला सांगा, अ, जशी तुमची परंपरा आहे तेव्हापासून अ, हे बाबा आता तर त्यांचं वय ब्याण्णव आहे आणि ब्याण्णव वर्षापर्यंत ते आता इथे येतात म्हणजे या एकविरा देवीला. तसं तुम्ही किती वर्षापासून त्यांच्याबरोबर आहात?
मी स्वतः साधारणतः दहा वर्ष झाले त्यांच्याबरोबर येत आहे, पण ह्याचबरोबर ही परंपरा चालवायला अनिरुद्ध दिघे त्यांचे पुतणे जे आहेत ते पण इथे पाठ वाचायला असतात. ते जवळपास वीस पंचवीस वर्ष इथे आहेत यांच्याबरोबर. त्यानंतर त्यांचे सर्व शिष्यगणही असतात, तेही इथे येऊन पाठ वाचत असतात. त्यामुळे ही परंपरा अविरतपणे चालू आहे.
अ, तर मला सांगा, हा जो कार्ले देवीचा म्हणजे एकविरा देवीचा जो गड आहे तो खूप चढण्यासाठी कठीण आहे. मग आता बाबांचं वय गेले ब्याण्णव वर्ष आहे, मग तुम्ही या बाबांना कसं काय इथपर्यंत घेऊन येता?
अगदी स्वाभाविक प्रश्न आहे, कारण की ह्या गडाची रचना पाहता हा गड उतरायला आणि चढायला हा फारच कठीण आहे. पण तरीही काही वर्षांपूर्वीच म्हणजे मागच्या दोन वर्षांपूर्वीच त्यांच्या पायाचं ऑपरेशन झालेलं असलं तरी सुद्धा ते स्वतः पायी चढतात आणि पायी गड उतरतात. ते फक्त काठीचा आधार घेऊन फक्त वरती गड चढत असतात आणि उतरत असतात. त्यांना पालखी किंवा अशा गोष्टींची आवश्यकता भासत नाही या वयात सुद्धा. ही सर्व देवीचीच कृपा आहे असं आम्ही मानतो.
तर आता तुम्ही जी माहिती सांगितल्याप्रमाणे खरंच आजोबा आणि नातूचं हे अतूट नातं हे क खरंच खूप भारी आहे. आणि मला यातून एक बोलावंसं वाटतं, म्हणजे एक विचार असं वाटतं की सूरज सर, तुम्ही काय सांगाल की तुमच्या आजोबांचा आदर्श तुम्ही घेऊन हे पुढे चाललाय. जसं तुम्ही दहा वर्ष तुमच्या आजोबांबरोबर आहात आणि गेली दहा वर्ष तुम्हाला अनुभव तर बरेच आले असतील की अ, या देवीला येताना किंवा म्हणजे ह्या गोष्टी कशा असतात कशा नसतात हे माहीत असतील. मग येणाऱ्या पिढीसाठी तुम्ही काय संदेश द्याल या माध्यमातून?
अगदी बरोबर आहे. जेव्हा आपल्यासोबत ज्येष्ठ माणसं असतात तेव्हा आपल्याला त्यांच्याकडनं बरंच काही शिकायला मिळतं आणि तेच मला माझ्या आजोबांकडून शिकायला मिळालेलं आहे. आणि येणाऱ्या पिढीसाठी एकमेव गोष्ट सांगू इच्छितो की आपण आपला धर्म हा वाढवला पाहिजे, आपण आपला धर्म हा पुढे नेला पाहिजे. आपल्या धर्मात जे काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या पाळल्या पाहिजेत. जेवढं शक्य असेल त्या गोष्टी तेवढ्या आपण पाळल्या पाहिजेत, कारण की ही येत्या काळाची गरज आहे असं मला वाटतं.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.